लावून ज्यांनी खऱ्या अर्थानं सामाजिक उद्धाराचं आणि दीनदलितांच्या विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून स्वतःचं आयुष्य समर्पित केलेलं आहे, अशा दादा पाटलांच्या नावानं ओळखल्या जाणाऱ्या महाविद्यालयातले तुम्ही विद्यार्थी आहात. आणि या तीन वर्षांमध्ये दादा पाटील महाविद्यालयातून जे संस्काराचं धन आणि ज्ञानाचे कण तुम्ही जे काही वेचलेले आहेत, जे ग्रहण केलेले आहेत, ते घेऊन तुम्ही आता खऱ्या अर्थानं आपल्या पुढील आयुष्यात पदार्पण करत आहात. आणि पुढील आयुष्यात पदार्पण करत असताना या ठिकाणी सरांनी उल्लेख केला की निरोप समारंभ आहे, ही शेवटची संधी आहे. कुठल्याही गोष्टीला प्रारंभ निश्चित असतो पण शेवट कधीच नसतो, लक्षात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निरोप हा अंतिम क्षणी दिला जात असतो. म्हणून मी नेहमी या कार्यक्रमांना अशा सदिच्छा समारंभ म्हणत असतो, शुभेच्छा समारंभ असं म्हणत असतो, कारण इथून पुढची तुमची वास्तवातल्या जीवनाची लढाई सुरू होणार आहे. जे काही तुम्ही या ठिकाणी अवजारं पर-, परजून घेतलेली आहेत, ज्ञानाची अवजारं पर-, परजून घेतलेली आहेत, ती प्रत्यक्षामध्ये त्या रणांगणावर तुम्हाला आता वापरायची आहे. जीवनाच्या लढाईमध्ये पुढील प्रवासाला सुरुवात करायची आहे. काहींना पुढील शिक्षण घ्यायचं आहे, व्यापक ज्ञान घ्यायचं आहे, आणखी खूप मोठं मोठं आणि मोठं व्हायचं आहे. मित्र, गेल्या तीन वर्षांमध्ये तुमच्या या महाविद्यालयातील वाटचाली खूप चांगले आणि वाईट, कटू आणि सुगंधी असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव तुम्ही घेतलेले असणार. कदाचित कधी कधी एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षकानं असेल, प्राध्यापकानं असेल, झापलं असेल, बोलले असतील, खडे बोल सुनावले असेल, अपमान केलेला असू शकतो, होऊ शकतं, असं घडू शकतं. कदाचित काहींच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली असेल, काहींना आणखी प्रेरणा मिळून ते आणखी पुढं चांगले गुण त्यांनी विकसित केलेले असतील. जसं ऋतुजानं आत्ता तिचं मनोगत व्यक्त करताना तिच्यातली वक्ता कशी घडली हे थोडक्यात पण अत्यंत प्रभावी पद्धतीनं मांडलं. ज्या ढवळे नावाचा मुलगा आहे याला सर्वसामान्यांच्या समोर उभा केला तर कोणी त्याला कॉमन मॅन म्हणेल, म्हणजे फार काही गडगंज संपत्ती असलेल्या, खूप लब्ध प्रतिष्ठित असलेल्या, सुख चैन असलेल्या घरात तो जन्माला आलेला आहे असं कोणीही म्हणणार नाही. अत्यंत सामान्य कष्टकरी कुटुंबात जन्माला आलेला हा पोरगा आहे.
कुणी या महाविद्यालयात हजर झाल्यापासून जे काही ऑब्झर्वेशन करतो आहे, जे काही निरीक्षण करतो आहे, मुलांचे चेहरे वाचतो आहे, त्यातला हा एक लक्षात राहिलेला चेहरा आहे म्हणून की हा मुलगा कधीतरी आयुष्यात निश्चितपणानं काहीतरी उत्तुंग झेप घेणार असं वाटतंय. प्रथम दर्शनी त्याच्याकडे पाहिल्यावर कोणी म्हणेल हा हा काय करणार, काय त्याच्यात आहे, नाही दिसायला धड स्मार्ट, नाही राजबिंडा, नाही काही, आणि कसलं काय एवढा हे कसा हळगाळ, हा काय करणार. मित्रांनो लक्षात घ्या, आपण कोणत्या कुटुंबात जन्माला आलेलो ही गोष्ट मॅटर करत नाही, आपण कोणत्या परिस्थितीमध्ये वावरतो आहोत ही गोष्ट मॅटर करत नाही, आपण किती सुंदर आहोत आणि राजबिंडे आहोत ही गोष्ट मॅटर करत नाही. मॅटर ती गोष्ट करते की शिक्षण घेत असताना आपण खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं मनापासून काय शिकलो, खऱ्या अर्थानं शिकलो म्हणण्यापेक्षा आपण घडलो. कारण तुम्ही किती पदव्या मिळवल्या ही गोष्ट गौण आहे. तुम्ही इथून जे काही संस्काराचं संस्काराचे धन आणि ज्ञानाचे कण घेऊन बाहेर पडणार आहात आणि आयुष्याच्या लढाईमध्ये उभं राहणार आहात, त्यावेळी जो कॉन्फिडंटली आत्मविश्वासानं त्या आयुष्याला सामोरं जाऊ शकतो, त्या व्यवस्थेला सामोरं जाऊ शकतो, तो खरा घडलेला विद्यार्थी असतो. आणि जो साध्या साध्या प्रसंगानं कोलमडून जातो, जो क्षुल्लक क्षुल्लक अपमानानं कोसळून जातो, तो विद्यार्थी खऱ्या अर्थानं अर्ध कच्चं मडकं म्हणूनच बाहेर पडलेला आहे असं मला वाटतं. आणि म्हणून इथून बाहेर पडत असताना तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी, तुमच्यामध्ये दहा हत्तीचं बळ यावं आणि आयुष्याची लढाई तुम्ही सहजपणानं जिंकावं म्हणून आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि एकत्र येत असताना ज्या दोन महामानवांच्या आणि महापुरुषांच्या आठवणींना आपण उजागर करत आहोत, आठवणींना आपण या ठिकाणी उजाळा देत आहोत, ते का? केवळ हा संयुक्त जयंती उत्सव आहे म्हणून नव्हे. या महामानवांच्या जीवनचरित्रानं आपल्याला आजपर्यंत खूप शिकवलेलं आहे. ज्या कर्मवीरांच्या संस्थेमध्ये तुम्ही शिक्षण घेत आहात त्या कर्मवीरांच्या वाटचालीनं तुम्हाला खूप काही शिकवलेलं आहे, खूप काही सांगितलेलं आहे. गेल्या तीन वर्षांमध्ये तुम्हाला जीवनाच्या लढाईमध्ये जिंकण्यासाठीचे खूप धडे देण्याचे प्रयत्न झालेले आहेत. आणि हे महापुरुष जर जन्माला आले नसते तर कदाचित आज माझ्या हातात हा माईक नसता. तुम्ही सन्मानानं या बेंचवर जे बसलेला आहात ते बसलेला दिसला नसता. हे कर्मवीरांच्या रयतेतील विद्यार्थ्यांनी अगदी ठामपणानं मनामध्ये बिंबवावं. आज आपण अक्षरशः मातेर आयुष्याचं जे झालेलं असतं तसं जीवन जगत असतो कदाचित कदाचित. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू होणाऱ्या या परंपरेमध्ये आपण पाहतो आहोत, महात्मा फुल्यांपासूनच्या आधुनिक परंपरेमध्ये आपण डोकावतो आहोत, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन चरित्राचा धांडोळा घेताना आपल्याला कळत आहे, राजर्षी शाहू महाराजांचं जीवन आपल्या पुढे उभं राहत आहे आणि कर्मवीर भाऊराव पाटलांचा संपूर्ण जीवनपट आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. रयतेतील विद्यार्थ्यांना या महापुरुषांचं जीवनचरित्र आणि वाटचाल जर माहीत नसेल तर कदाचित तो रयतेचा विद्यार्थी म्हणून बाहेरच्या जगामध्ये पदार्पण करेल, त्यावेळी तो कदाचित पराभूत विद्यार्थी असेल. मित्र, मी या ठिकाणी मुद्दाम असं म्हटलं की तुम्ही महाविद्यालयात पदार्पण करण्यापासून आजपर्यंत अनेक ठेचा खाल्लेले असू शकतात, अपमान कधी कदाचित झालेला असू शकतो, एखाद्याला अपयश आलेलं असू शकतं, कदाचित संघर्ष करत करत तुम्ही शिकलेला असू शकता. आम्ही कुणीही आणि तुम्ही कुणीही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले नाही. आज बापूराव त्या ठिकाणी शिकतायत, अर्न अँड लर्नच्या माध्यमातून शिकलेले ते आजही ते त्या पद्धतीनं शिकतायत. आम्ही आमच्या काळात शिकलो, याच कमवा शिकासारख्या योजनेमुळे आम्हाला शिकायला प्रोत्साहन मिळालं. आज या ठिकाणी अ, सुद्रिक नावाची आपली ही विद्यार्थिनी आहे, एक आदर्श आहे. त्या योजनेत शिक्षण घेणारी ही मुलगी एक आदर्शाचा वस्तुपाठ आहे. ज्यावेळी पहिल्यांदा तिच्या स्वकष्टाचे महिन्यामध्ये तिला जे काही मिळालेले स्वकमाईचे चार पैसे होते आणि ती त्यातून काहीतरी चॉकलेट का पेढा द्यायला मला आली होती, बरोबर ना? वाढदिवसाला पुस्तक द्यायला काहीतरी आलेली होती. ती शिकण्यासाठी झगडते, शिकण्यासाठी संघर्ष करते, पण परिस्थितीचं भांडवल करत नाही, परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणून कॉलेजनं तिला सहकार्याचा नेहमी हात ठेवला, पण तिनं हा हात घेत असताना स्वतःची मजबूत जी पकड आहे स्वाभिमानाची ती सोडली नाही. हे विद्यार्थी डोळ्या डोळ्यासमोर का राहतात, हे लक्षात का राहतात? त्यांनी काहीतरी संस्काराचे जे धन इथं वाटलं जात आहे ते घेण्याचं काम केलेलं आहे, खऱ्या अर्थानं घेतलेलं आहे. आणि जर या योजनेसारख्या योजना नसत्या तर कदाचित आपल्याला कटोरा हातात घेऊन भीक मागायची सवय लागली असती, पण तशी सवय आपल्याला लागली नाही. त्याच्या मागे या महापुरुषांचं योगदान आहे. या महापुरुषांनी स्वतःच्या आयुष्याची पुरचुंडी केलेली आहे, अक्षरशः स्वतःच्या आयुष्याला पूर्णपणानं समर्पित केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही आज या ठिकाणी सन्मानानं जगतो आहोत, सन्मानानं मिरवतो आहोत आणि त्यांच्या आठवणींना उजागर करण्यासाठी आपण या निमित्तानं इथं आहोत. तुम्हाला सदिच्छा देत असताना, हा शुभेच्छा समारंभ घेत असताना मी मुद्दाम या दोन तीन गोष्टींचा उल्लेख का केला?
अपमानाचे प्रसंग ज्यांच्या वाट्याला आलेले असतात ते एक तर आयुष्यामध्ये पेटून उठतात, चिडून उठतात आणि स्वतःला अत्यंत भक्कम करायचं काम करतात, नाहीतर काही मनानं कोलमडून जातात, ढासळतात आणि संघर्षाची तयारी नसणारे असे जे असतात ते आयुष्याच्या लढाईत जागोजागी पराभूत होतात. महापुरुष एका रात्रीत घडत नसतात, ते घडण्यासाठी एक पार्श्वभूमी असते, सामाजिक पार्श्वभूमी असते. परिस्थिती कुणाचीच, तुमची काय, आमची काय आणि त्यांची काय, कुणाचीच इतकी अनुकूल नाही. पण परिस्थितीचं भांडवल त्यांनी कधीच आयुष्यात केलं नाही. परिस्थितीवर मात करून पुढे जाण्याचा धडा त्यांनी आम्हाला दिला. अपमान झाला म्हणून ते कोलमडून गेलेले नाही. आयुष्यात असे अपमानाचे, पराभवाचे प्रसंग निश्चित येतात, निश्चित येतात, पण त्याच्यावर मात करून जो पुढे जातो तो आयुष्याच्या लढाईत जिंकतो. महात्मा फुलेंसारख्या या महात्म्याची जडणघडण ज्या पार्श्वभूमीवर झाली, हा महात्मा आम्हाला का भेटला, आमच्या समाजाला का भेटला, तर त्याच्याही मागे पार्श्वभूमी तीच आहे. अपमानाचा तोच प्रसंग आहे की लग्ना मित्राच्या लग्नाच्या वरातीमध्ये ज्यावेळी त्यांचा अपमान केला गेला, त्यांच्या जातीवरून त्यांना हिनवलं गेलं आणि तुझ्यासारख्या या क्षुद्रानं आमच्यासारख्यांच्या उच्चवर्णीयांच्या या वरातीमध्ये सहभागी होणं शोभत नाही असं म्हणून ढकलून दिलं गेलं आणि त्यातून अपमानानं पेटून उठलेले महात्मा फुले, या सगळ्याच्या मागं एकच कारण आहे आणि ते म्हणजे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केलं. हे ओळखणारा हा महात्मा त्या काळात त्याच्या लक्षात आलं की हा आपला बहुजन समाज जागोजागी अशा पद्धतीने अपमानित होतो आहे, अवहेलना सहन करतो आहे, किडा मुंग्यासारख्या आयुष्य यांच्या वाट्याला आलेला आहे, त्याच्या मागं केवळ आणि केवळ अज्ञान आहे. आणि म्हणून त्यांनी ज्ञानाची ज्योत त्या काळात प्रज्वलित केली, मशालीत तिचं रूपांतर केलं आणि तिथून पुढे खऱ्या अर्थानं बहुजन समाज हा ज्ञानाच्या प्रकाशानं तेजोमय व्हायला लागला. हळूहळू त्याच्यामध्ये स्वाभिमान यायला लागला आणि मग आयुष्यभर या माणसानं ज्ञानाच्या प्रचार प्रसारासाठी स्वतःला वाहून घेतलं.
तेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात बोलताय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौथीला असताना एल्फिन्स्टन कॉलेजच्या तिथं ज्या शाळेमध्ये ते शिकायचे त्या शाळेमध्ये ते ज्यावेळी शाळेत जायचे त्यावेळी एक चुनचुनीत हुशार मुलगा गणित चांगला सोडवतो, खूप ब्रिलियंट आहे, म्हणून त्याला मास्तर ज्यावेळी फळ्यावर येऊन गणित सोडवायला तू म्हणजे सांगायचे त्यावेळी त्या ठिकाणी त्यांचा अपमान केला जायचा. स्पृश्यांची मुलं, सवर्णांची मुलं म्हणायची की जर त्यांनी त्या फळ्याला हात लावला तर आम्ही बाटले जाऊ, कारण त्या फळ्याच्या मागं आमचे जेवणाचे डबे आहेत. त्याला स्पर्श सुद्धा करू दिला जायचा नाही, अपमान जागोजागी केला जायचा. असे अपमानाचे अनेक प्रसंग केवळ जातीमुळे ज्या माणसाच्या वाट्याला आले तो माणूस पेटून उठला, पेटून उठला आणि जगातला सर्वात ज्ञानी, सर्वात बुद्धिमान म्हणून त्यानं स्वतःचा एक जगभर जो काही आहे स्वतःचं नाव आणि नाममुद्रा उमटवली आणि मग जगाला दिशा देणारे महान असे ग्रंथ ज्यानं लिहिले, संपूर्ण भारतामध्ये एक मोठं वादळ निर्माण केलं. असा हा महान महामानव आज तुम्हा आम्हाला जगण्याची प्रेरणा देतो, माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा देतो, समतेचं सूत्र आपल्या हातात देतो, संविधानाचं हत्यार आपल्या हातात देतो. या महामानवाचे उपकार हे कधीही न फिटणारे. अनंत असे उपकार या भारतीय समाजावर या महामानवानं करून ठेवले आहेत. आणि मग अशा महात्मा ते महामानवाच्या या वाटचालीमध्ये मग सत्यशोधक समाज असेल किंवा प्रबोधनाची परंपरा असेल, ज्या ज्या काही चळवळी निर्माण झालेल्या आहेत त्या चळवळींचा अभ्यास करणारं एक व्यक्तिमत्व आज तुमच्या पुढं बोलणार आहे. मित्र, आयुष्यात अनेकांचे अपमान होतात. कर्मवीर भाऊराव पाटलांचा पण अपमान सख्या बापानं केला. पाहुणे घरात आलेले असताना परवाच ऋतुजानं या ठिकाणी उदाहरण दिलं की अपमान केला गेला, पाहुण्या म्हणजे वडिलांकडनं अपमान केला गेला, पण त्या अपमानानं कर्मवीर पेटून उठले, लक्षात घ्या. आणि ते पेटून उठले म्हणून रयत शिक्षण संस्था उभी राहिली. ज्या महात्मा गांधीजींना केपटाऊनला केवळ निग्रो आहे म्हणून रेल्वेमधून ढकलून दिलं गेलं, अपमान केला गेला, आणि त्यांना लक्षात आलं की माझा भारतीय समाज किती यापेक्षाही भयान आयुष्य जगतो. आणि मग भारतामध्ये येऊन त्यांनी जी चळवळ उभी केली तो मग संपूर्ण चळवळीचा इतिहास आपल्या पुढे स्वातंत्र्याच्या चळवळीचा इतिहास उभा आहे. महामानव, महापुरुष, मोठी माणसं एकाएकी अचानक एकदम घडत नसतात, त्याच्या मागे हे असतं. आणि मग आपण आपल्या आयुष्यामध्ये शिक्षकांना केलेला अपमान असेल, आईनं केलेला अपमान असेल, वडिलांनी केलेला अपमान असेल, मित्रांनी केलेला अपमान असेल, ह्या एवढ्याशा अपमानानं आपण चिडतो, रागावतो, भांडतो, कद-, कदाचित कोलमडतो, पण आपण लढत नाही.
आणि हा लढण्याचा मूलमंत्र देण्यासाठीचं हे महाविद्यालय आहे. या तीन वर्षांमध्ये विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून, विविध व्याख्यानांच्या माध्यमातून, विविध प्रकारच्या उपक्रमांच्या माध्यमातून तुमच्यामध्ये आत्मविश्वास ओतण्यासाठीचा प्रयत्न इथल्या प्रत्येक घटकानं केला, की जेणेकरून हा आत्मविश्वास घेऊन तुम्ही उद्याच्या जीवनाच्या लढाईत उतरावं. तुम्ही किती टक्के मार्क मिळवलेले आहेत ही गोष्ट महत्वाची नाही, तुम्ही जगण्याचं तत्वज्ञान घेऊन कसे उतरता आहात हे महत्वाचं आहे. या विविध उपक्रमांच्या संदर्भामध्ये आता ढवळेनं या ठिकाणी उल्लेख केला, काहीतरी वाचाल तर वाचालचं सारखा काहीतरी संदर्भ त्यानं या ठिकाणी. महाविद्यालयानं हा मूलमंत्र तर नेहमीच जपलेला आहे. आम्ही चौदा एप्रिल असेल तर चौदा तास अखंड वाचनासाठीचा प्रयोग आपण करतो. केवळ वाचनाचा प्रयोग न करता जे वाचलं त्याच्यावर तुम्ही भाष्य करावं, काय वाचलं त्याच्यावर लिहावं, हे तुम्हाला सांगतो. वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं आपण पुस्तकं वाचायला देतो, काय वाचलं त्या पुस्तकाचा परिचय करून द्या सांगतो. आपल्या नियतकालिकाच्या रूपानं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं लिहावीत, वाचावीत आणि वाचलेल्या पुस्तकांवर काहीतरी लिहून द्यावं, असा प्रयोग आपण करतो. किंवा लेखन कार्यशाळेसारख्या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या आयुष्याला आपण वळण कसं द्यावं, काय आपण केलेलं आहे, स्वतःला व्यक्त कसं करायचं याच्यासाठीचं प्रशिक्षण देतो. हे सगळं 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 आणि सगळं कशासाठी आहे, तर तुम्ही केवळ एक ज्ञानार्थी म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून बाहेर पडता कामा नये, तर तुम्ही एक माणूस म्हणून या महाविद्यालयातून बाहेर पडावा, ही या महाविद्यालयाची भावना आहे, इथल्या शिक्षकांची भावना आहे, इथल्या प्रशासनाची भावना आहे. मी या वाचण्याच्या संदर्भावरून सांगतो की मोठी माणसं ही पुस्तकं वाचण्यातून आणि समाज वाचण्यातून घडत असतात. समाज वाचायला आपल्याला शिकता आलं पाहिजे. पण तुम्ही समाज कधी वाचाल? तुम्हाला पुस्तकं वाचण्याची सवय असेल, तुम्हाला समाज वाचता आला पाहिजे. ज्याला समाज वाचता येतो तो माणूस फार दूरवरचं पाहत असतो, आणि ज्याला समाज वाचता येत नाही तो पायाजवळचं पाहत असतो, तात्पुरतं पाहत असतो. तुम्हाला उद्यापासून समाज वाचायचा आहे. तुम्ही प्रत्यक्ष वास्तव समाजात पदार्पण करणार आहात. आणि मग हे महापुरुष कसे घडले? हे महापुरुष घडत असताना जर महात्मा फुल्यांच्या हातामध्ये थॉमस पेनचं राईट्स ऑफ the man सारखं पुस्तक आलं नसतं, कदाचित मी कदाचित माणूस आणि त्याचे हक्क जे असतात, जे निसर्गानं आपल्याला पदार्पण केले आहे, फ्रेंचच्या राज्यक्रांतीनं जगाला दिलेले आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही चतुसूत्री आपण भारतीय स्वातंत्र्याची आणि संविधानाची मानलेली आहे. आणि थॉमस पेनच्या त्या राईट्स ऑफ the man मधून आम्हाला आपल्या जगण्याचे अधिकार आणि हक्क आणि कर्तव्य सांगितले जातात. हे पुस्तक ज्यावेळी त्यांच्या वाचनात आलं त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की कपोलकल्पित आपण जे काही वर्षानुवर्ष हजारो वर्षांपासून ज्या ग्रंथांच्या आहारी जाऊन चुकीच्या गोष्टींचा आपण अवलंब करतो आहोत तो किती अंधश्रद्धेनं करतो आहोत. आणि त्यातून मग त्यांच्या जीवनाची वाटचाल सुरू झाली. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या केळुसकर गुरुजींनी बुद्ध आणि त्याचा धम्म हे पुस्तक भेट म्हणून दिलं, चुनचुनीत पोरगा, हुशार पोरगा म्हणून, आणि हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचलं आणि त्यांची डोळे उघडले. समतेचं, न्यायाचं, करुणेचं जे काही तत्व असतं ते काय असतं, सत्य, क्षमा, शील, करुणा ही तत्व काय असतात हे कळलं. आणि मग या भारतीय समाजाला या भारतीय समाजाला जर खऱ्या अर्थानं विकसित करायचं असेल, उभं करायचं असेल, मोठं करायचं असेल तर ह्या तत्वांच्या आधारानं त्यांना आणलं पाहिजे आणि संविधानात त्याची प्रतिबिंब उमटली आहे. महापुरुष असे पुस्तकांच्या ज्ञानातून, समाजाच्या वाचनातून आणि अनुभवाच्या कणातून घडत असतात. आणि म्हणून आपण जे विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी घेत होतो त्यातून तुम्ही जे काही वेचत होता आणि आता तुम्हाला आयुष्यामध्ये पाऊल ठेवायचं आहे, पुढील काळामध्ये पाऊल ठेवायचं आहे. कदाचित कोणी पीजी करायला जाईल, कदाचित कोणी रिसर्चच्या वाटेवर जाईल, कदाचित कोणी एखादा व्यवसाय सुरू करू शकेल, कुणीतरी घरची परिस्थिती म्हणून छोटी मोठी नोकरी शोधेल. काहीही तुम्हाला इथून पुढचं मोकळं आकाश आहे आणि ह्या मोकळ्या आकाशात जात असताना तुम्हाला तुमचे निर्णय घ्यायचे आहेत, पण निर्णय घेत असताना ते अत्यंत सात्विकतेनं घेता आले पाहिजे, अत्यंत सतशीलतेनं ते घेता आले पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवायचं आणखी, जे मी करेल ते उत्तमच करेल, जे मी करेल ते उत्कृष्टच करेल, जे काही करेल. आमचा बाप आणि आम्ही सारख्या नरेंद्र जाधवांच्या आत्मचरित्रामध्ये त्यांचा बाप त्यांना म्हणायचा, बेटा तू कुछ भी बन, लेकिन तू कुछ भी कर, तू कुछ भी बन, लेकिन तू जो करना है, तुझे जो करना है वो ऊंचासी ऊंचाशी करना है. जे टॉपचं आहे तेच करायचं. आणि मग त्याला ते आपल्या मराठीत म्हणतात तुला टापला जायचं आहे, ज्यात जाल त्यात तुला टापला जायचं. तुझे चोर बनना हरकत नहीं, लेकिन टाप का चोर, दुनिया का सबसे टॉप का चोर बनना है.
यातून आपण योग्य बोध घ्यावा, नाही तर म्हणाल की चांगला संदेश दिलाय, चोरी टॉप करायचं आहे, टॉप. आणि मग मित्र, या महापुरुषांनी त्यांच्या काळातलं टॉप केलंय, लक्षात घ्या, जे केलं ते टॉप केलंय. म्हणून तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही सन्मानानं जगतो, स्वाभिमानानं जगतो, हे लक्षात ठेवा. शेवटचं उदाहरण देणार आहे मी फक्त, आठवलं म्हणून सांगतो, या टॉप वरून आठवलं म्हणून सांगतो. इंग्लंड सरकारनं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारताच्या रुपयाचं मूल्य ठरविण्यासाठी ज्या रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली आहे ना, त्याच्या मागं प्रेरणा आणि ज्ञान कुणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात. हा ही नोटा बिटा चलन मिलन ते जे आहे ना ते. आणि मग या रुपयाचं मूल्य, जसं आज आपण म्हणतो इतके इतके डॉलर आणि इतका इतका रुपया, असं म्हणतो की नाही आपण, काही अठ्याहत्तर रुपयांचा एक डॉलर असतो वगैरे, त्याच्यात आपल्याला कळतं की भारत देश अठ्याहत्तर टक्के मागं आहे, अमेरिकेच्या काय अठ्याहत्तर टक्के मागं आहे आपण. आपला रुपया आणि आपले अठ्याहत्तर रुपये आणि त्यांचा रुपया आहे, लक्षात, एक डॉलर. आणि मग जेव्हा ही नोटांची छपाई करायची आहे, पुढे रिझर्व्ह बँक आली ते नंतरचा पार्ट, आणि हे मूल्य काय असावं, हे मूल्य ठरविण्यासाठी म्हणून लंडन सरकारनं अर्थशास्त्रातले टॉपचे लोक या ठिकाणी एक टीम या ठिकाणी पाठवली भारतामध्ये. आणि भारतातल्या अर्थशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या वेगवेगळ्या व्यक्तींच्या संवादातून, चर्चेतून त्यांना ते मूल्य ठरवायचं. त्यासाठी मग तो जो गव्हर्नर आहे त्याच्या संदर्भातला जी पाच लोकांची कमिटी आहे ही या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करत होती, त्यांना बोलावून घेत होती. आणि बोलावून घेता घेता एका व्यक्तीला त्यांनी बोलावलं, एका व्यक्तीचा नंबर आला. नंबर आल्यानंतर त्यांनी चर्चा सुरू केली. चर्चेतून यांनी काही संदर्भ द्यायला लागले, कसं मूल्य असावं, काय असावं, ते कसं असावं. आणि मग आपण जे काही आज म्हणतो ना, आज येलो कार्ड व्हाईट कार्ड म्हणतो ना आपण कुपनाचे, आणि मग त्यातला बिलो म्हणजे बिलो पॉवर म्हणजे दारिद्र्य रेषेच्या, या दारिद्र्य रेषेच्या खालचा वर्ग समोर ठेवून त्याच्या संदर्भातली चर्चा त्या कमिटीशी चालली आणि त्या पद्धतीने तुम्ही रुपयाचं मूल्य ठरवा. आणि मग ते म्हटले, तुम्ही हे सगळं जे मांडता आहात ना, ते सगळं आमच्या तिथं जो एक प्रबंध सादर झालेला आहे त्यातला आहे, पीएचडी साठीचा त्यातला आहे हे.
आणि मग या व्यक्तीनं उत्तर दिलं, तो प्रबंध ज्यानं लिहिलाय ना तो मी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्याचं जे पुस्तकात रूपांतर झालं ते पुस्तक म्हणजे प्रॉब्लेम ऑफ रुपीज. या वर्षीच्या युपीएससीच्या परीक्षेमध्ये त्याच्यावर प्रश्न आलेला होता मुलाखतीमध्ये, किंवा कोण बनेगा करोडपतीमध्ये सुद्धा शेवटचा करोडचा प्रश्न हा होता. मी पाहिलाय तो एपिसोड. एक करोडचा जो शेवटचा प्रश्न होता ना, तो काय होता? प्रॉब्लेम ऑफ रुपीज नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने कौन सी किताब लिखी, आणि त्यात ते काहीतरी आहे. मला तो प्रश्न होता आणि त्या बाईला याचं उत्तर देता आलं नाही, ही शोकांतिका आहे. तो प्रॉब्लेम ऑफ रुपीज हा भारतीय अर्थव्यवस्थेला नेहमी मार्ग दाखवणारा ग्रंथ आहे. आणि जे अभ्यासक इथं आले होते ते जो अभ्यास करून आलेले होते तो या प्रबंधाचा, आणि त्याचं नंतर पुस्तकात रूपांतर झालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याला म्हणतात टापला जायला पाहिजे, कळलं? तर मित्र हो, आयुष्यात जे काही तुम्ही करणार आहात, स्वातंत्र्य तुम्हाला, पण जे करायचं ते टॉपचं करायचं. आणि हाच या सदिच्छा समारंभाच्या निमित्तानं, या महामानवांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं महाविद्यालयाच्या वतीनं आपणा सर्वांना मी शुभ संदेश देतो. आणि खऱ्या अर्थानं ज्यांना तुमच्याशी संवाद साधायचा आहे त्यांचं तुम्हाला विचारपूर्वक ऐकायचं आहे. मी मुद्दाम काही एक दोन चारच फक्त उदाहरणातून हे सगळं तुमच्या पुढं मांडलंय. तर त्यासाठी मी बापूराव सरांना मोकळं आकाश या ठिकाणी निर्माण करून देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.